नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, मी मनोहर पवार. सर्व प्रेक्षकांचं आपण या ठिकाणी स्वागत करत आहोत. आपण आलोय जत नगर परिषदेच्या रणधुमाळीच्या निमित्तानं प्रभाग क्रमांक 10 मध्ये. प्रभाग क्रमांक 10च्या राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्ष, बसपा व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या आघाडीच्या वतीनं या ठिकाणी उभे असलेले उमेदवार डॉक्टर शफीकभाई इनामदार व सौ सुवर्णा बाळासाहेब बामणे मॅडम हे दोन उमेदवार या प्रभागामध्ये उभे आहेत. आजच अर्ज, आज छाननीचा दिवस होता आणि इथून पुढं उद्यापासून रणधुमाळीला जोरदार या ठिकाणी सुरुवात होणार आहे. गेले 8 दिवस प्रभागामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांचा सध्या संपर्क दौरा सुरू आहे. प्रभागातील ज्या काही समस्या आहेत, स्वच्छ प्रभाग सुंदर प्रभाग करणे, प्रभागातील काही गटारीच्या समस्या असतील, रस्त्याच्या समस्या असतील, दिवाबत्तीची सोय असेल, या प्रभागामध्ये नाना नानी पार्क असेल, चिल्ड्रन पार्क असेल, अशासाठी त्यांनी या ठिकाणी प्रयत्न करणार आहेत. आणि माझ्या समवेत दोन्ही उमेदवार या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना आपण विचारूया कशा पद्धतीने ह्या प्रभाग मध्ये आपण काम करणार आहे. माझ्या समवेत या ठिकाणी डॉक्टर शफीकभाई इनामदार आहेत. इनामदार साहेब, नमस्कार.
नमस्ते.
प्रभाग 10 मध्ये तुम्ही स्वतः आणि बामणेताई उभे आहेत. तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्ष, बसपा आणि शिवसेनेच्या वतीने तुम्ही उभे आहात. एकंदरीत प्रचार यंत्रणा कशा पद्धतीने सुरू आहे?
सध्या प्रचार यंत्रणा जी आम्ही जे राबवत आहोत ते आता जे सामाजिक कार्यामध्ये काम करतात, जे प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, जे तळागाळातून आलेले लोकांचं एखादं संघटन आहे, एक मंडळ आहेत, अशा प्रमुख लोकांच्या पर्यंत आता पोहोचण्याचा आम्ही उपक्रम राबवलेला आहे. आम्ही दोघंही या प्रभागामध्ये अत्यंत सामाजिक कार्यातून आमचं नाव या प्रभागामध्ये नाव लौकिक झालेलं आहे. त्यामुळं सामाजिक कार्याची आवड असताना आम्ही राजकारणाच्या दृष्टीनं ज्या काही या प्रभागातील अडचणी आहेत त्या दूर करण्याचा प्रयत्न करण्याकरता आम्ही ही आमची उमेदवारी आज जत नगर परिषदला आम्ही उभं राहिलेलो आहोत. या प्रभाग क्रमांक 10 मधून अ आणि ब गटातून आम्ही दोन्ही उमेदवार.
गेले 25 ते 30 वर्षे तुम्ही या प्रभागामध्ये असेल किंवा जत शहरामध्ये असेल, वेगवेगळ्या सामाजिक कार्यामध्ये तुम्ही प्रयत्न करताय. अगदी कोरोनाच्या काळात सुद्धा तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे आणि हे करत असताना सुद्धा पहिल्यांदाच तुम्ही आता राजकारणामध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. काय कसं वातावरण आहे प्रभागामध्ये?
प्रभागामध्ये खूप चांगलं वातावरण निर्माण झालेलं आहे. दोन्ही सामाजिक काम करणारे उमेदवार असल्यामुळं बामणे मॅडमचं महिलांच्या संघटनामध्ये <clears throat> संघटनात्मक जे काम त्यांनी केलेलं आहे, महिलांचं खूप मोठं संघटन त्यांनी उभं केलेलं आहे आणि धार्मिक कार्यामध्ये त्यांचं काम खूप मोठं आहे. नवरात्र उत्सव मंडळ असेल किंवा गणेशोत्सव मंडळ असेल किंवा विविध धार्मिक कार्यक्षेत्रामध्ये त्यांचं खूप मोठं कार्य असल्यामुळं आज प्रभागामध्ये आम्हाला नावनिशी प्रत्येक घराघरामध्ये आम्हाला नावानिशी ओळखतात. हीच आमची जमेची बाजू आज ठरलेली आहे. आज आम्ही प्रभागामध्ये फिरत असताना लोक आमचं नाव घेऊन बोलतात की तुम्ही काय काळजी करू नका, तुमच्यासारखा प्रामाणिक <clears throat> आणि समाजसेवा करणारा उमेदवार आम्हाला पाहिजे आहे. याकरता या लोकांचा मनामध्ये या प्रभागातील खूप मोठ्या उत्साहाचं वातावरण आम्हाला दिसून येतं.
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तुम्ही सध्या आता प्रभाग क्रमांक 10 मध्ये निवडणूक लढवत आहात.
हो हो.
आपलं नाव काय पूर्ण?
माझं नाव सुवर्णा बाळासाहेब बामणे.
आपण कुठल्या पक्षाकडून निवडणूक लढवत आहात?
जतमधील 10 क्रमांक गट नंबर, वार्ड नंबर गट 10 नंबर आहे. सरकारांची युती साहेबांच्या बरोबर झाली, जगताप साहेबांच्या बरोबर झाली. तिथून बरंच बसापा यांनी सहकार केलं.
सहकार त्यांचं युती आहे.
हा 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 हो, शिवसेनेकडे साथ मिळाली.
हा, शिवसेनेकडे पाठिंबा मिळाला.
हा हा सगळ्यात त्रास जनतेनं आम्हाला साथ दिली आहे. सगळ्यांच्या आशीर्वादानं, सगळ्यांच्या सहकार्यानं तिथून ह्याच्या दूर झाल्या थोडीफार जनतेची सेवा बचत गटातर्फे बायका. असं आहे की एक आता आमच्या घरात माझ्यावरच उदाहरण देऊ किंवा तुमच्यावरनं, आज आमच्यापाशी 500 रुपये गोळा होत नाहीत. 10,000 रुपये माझ्यापाशी साठलं तर त्यांचं एक 500-600 रुपये गोळा होतात बायकांचं. ह्या दृष्टिकोनातून आम्ही असं काही एकदम म्हणजे मोठी तुटी नाही, बारीक बायका बायकांचा ग्रुप आहे.
म्हणजे महिलांच्या माध्यमातून तुम्ही महिलांची उन्नती प्रगती करताय.
हा. हो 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 हा, हा. नाही, हा, म्हणजे 10 रुपये जर साठलं, आज आमच्यापाशी गोळा होत नाही, ते एक 10 रुपये साठलं तर आपण ते एकमेकीला आपली सगळेजण वाटून घेतो.
मदत करताय.
मदत करतात हा हा ह्या पद्धतीनं माझं हो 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 हा.
त्यांच्या संसाराला, त्यांच्या कामाला ते उपयोगाला येतं. तुम्ही महिलांच्या बाबतीत अगदी चांगलं काम करताय आणि महिलांची संख्या सुद्धा तुमच्याकडे चांगली आहे.
हो हो हो
त्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 10 मध्ये तुम्ही निवडणूक लढवत आहे.
हो.
तर त्या निवडणुकीसोबत तुम्हाला तुमच्या प्रभागात कोणकोणते कामं करावीशी वाटतात?
काम तर सगळ्या जनतेने उचलून घ्यावं असं वाटतंय, सगळीच करावं असं वाटतंय आणि करावं करणार की हो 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 हो, आता रस्ते लोकांची हे आहे समस्या आहे.
विकास कामं रस्त्याची कामं, पाणी पुरवठ्याची कामं, ही कामं. अडचण आहे.
पाण्याची भरपूर आहे. तिथून पुढे आता पाण्याची समस्या सगळ्यांनी इकडून इकडून डॉक्टर साहेब आहेत, सगळ्यांनी म्हणून सोडवायची अपेक्षा आहे आणि करत राहावी ही अपेक्षा आहे.
डॉक्टर साहेब, आपण जर बघितलं प्रभाग 10 मध्ये वेगवेगळ्या समस्या आहेत. रस्त्याचे अवस्था बिकट आहे, त्यानंतर घंटागाड्या वेळेवर येत नाहीत, कचऱ्याची अवस्था बिकट आहे, त्यानंतर ढासाचा प्रादुर्भाव वाढलेला आहे, गटारीची समस्या आहेत. काय म्हणजे यावर काय तोडगा आहे तुमचा?
यावरती प्रभागांमध्ये काम करत असताना खरं वास्तविक पाहता कचऱ्याचे जे घंटागाडी आपण म्हणता, परंतु ती घंटागाडी वेळेवर येऊ शकत नाही. त्यामुळे लोक सकाळी उठल्या उठल्या कचरा हा रस्त्याच्या बाजूला कुठेतरी गोळा होतोय, त्यामुळे ते घाण निर्माण होते आणि ढासांचं प्रमाण वाढल्यामुळं <clears throat> आरोग्याला धोका निर्माण होतोय.
त्यामुळे घाण निर्माण होते.
अशा अनेक तक्रारी आमच्याजवळ येतात की बाबा तुम्ही जर या क्षेत्रामध्ये उभं राहिला, काम केला तर ह्या समस्या तुम्हाला दूर होतील. त्याचबरोबर ड्रेनेजचं खूप मोठं प्रॉब्लेम आहे. कुठं चढावरती गटारी आहेत तर कुठं एकदम उतार्यावरती आहेत. त्यामुळं पाणी जाण्याचं ते घाण पाणी जे जाते ते कुठल्या तरी घराजवळ जाऊन तुंबते आणि त्यामधून ढासाची खूप मोठी निर्मिती या आमच्या प्रभागामध्ये होत आहे आणि आरोग्याच्या खूप समस्या या प्रभागामध्ये निर्माण झालेल्या. खरं पाहता हा <clears throat> प्रभाग अत्यंत मोलमजुरी करून राबून खाणाऱ्या गरीब प्रभाग आहे.
गरीब प्रभाग आहे.
मोलमजुरी करून ही लोक आपलं उदरनिर्वाह करतात आणि अशा लोकांना आरोग्याच्या बाबतीमध्ये खूप मोठी समस्या निर्माण झालेली आहे, जेणेकरून एवढ्या अडचणी निर्माण होतात की एखाद्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये देखील त्यांचं तिथं जाणं आणि दाखवणं देखील ते गरजेनुसार होत नाही. एवढी मोठी समस्या या ठिकाणी निर्माण झाली.
तुमच्या प्रभाग क्रमांक 10 मध्ये नगरपालिकेच्या वतीनं एखादं छोटंसं हॉस्पिटल तिथं व्हावं आणि मोफत सोयी सुविधा द्यावं असं तुम्हाला वाटतंय काय?
आमचं पहिलं कार्य हेच आहे की लोकांच्या आरोग्याविषयी आम्ही काळजी घेणार आहे, जेणेकरून इथून गावामध्ये जाण्यासाठी खूप मोठं अंतर आहे, जवळजवळ 2 किलोमीटरचं अंतर आहे आणि हे अंतर एखाद्या एखाद्या सिरियस पेशंटला घेऊन जाताना अनेक समस्या निर्माण होतात किंवा किरकोळ आजार असले तरी इथल्या इथं दाखवायचं म्हटलं तर इथून तिथपर्यंत पोहोचूपर्यंत त्यांना कुठल्या तरी वाहनानं कुठल्या तरी ह्याच्यानं जाणं गरजेचं पडतंय. आणि ह्या निमित्तानं ज्या पद्धतीनं वार्ड वाईज प्रभाग वाईज मग एखादा सरकारी हॉस्पिटल उभं करता येते का या दृष्टीनं आम्ही पहिल्यांदा काम करणार आहोत.
मॅडम, तुमच्याकडे प्रश्न आहे सध्या. तुम्ही महिलांच्या बाबतीत अगदी चांगलं महिलांना, अनेक महिलांना तुम्ही वेळोवेळी दवाखान्यात नेलाय, त्यांच्यावर उपचार गरजेच्या वेळी त्यांना पैसे दिलाय, त्यांचं कुटुंब अगदी व्यवस्थितरित्या चालावं त्या माध्यमातून तुम्ही काम करा महिलांच्या माध्यमातून. त्यासोबतच तुमचे पती जे कृषी सहाय्यक होते, गेली त्यांनी कृषी विभागात का भरपूर काम केलं.
हो हो
त्या कृषीच्या माध्यमातून अनेकांचे शेतकऱ्यांचे चांगल्या प्रकारची प्रगती झालेली आहे. त्या शेतकऱ्यांच्या जशी प्रगती झाली, शेतकऱ्यांचे संपर्क ते वरचे वर शेतकरी घरी येत होते, वेगवेगळे प्रश्न विचारत होते की बाबा मला हे माहिती पाहिजे ह्या शेती संदर्भात, त्या शेतकऱ्यांचं तुमच्याकडं किंवा तुमच्या साहेबांकडं येण्याचं किंवा माहिती देण्याचे कशा पद्धतीने, घरी किती वाजता येत होते, कशा पद्धतीने तुमचं?
नाही नाही, साहेब जर वेळेवर नसले घरात, एखाद्या दुसऱ्या कामावर गेले असले तर त्यांना तांब्यावर पाणी देणे, एका कप चहा देणे, एका टायमाला एक भाकरी खायला घालणे, सुखादुखाच्या साहेबांच्या परास ती लोक आमच्या घरी खूप चांगला त्यांचा संपर्क होता.
संपर्क होता तुमचा.
रानामाळातलं म्हणजे एका आपुलपणानं बोलले की साहेबांनी म्हणायची, कारण साहेबांनी कन्नड यायचं नाही, मला थोडं थोडं मी बोलायची कन्नड.
कन्नड येत होतं.
हा, त्यामुळे ती लोक आपुलकीपणानं खेड्यागावातली प्रमाणाच्या बाहेर आपुलकीपणा देत होते आम्हाला आणि अजून पण लोक देतात. हो.
बऱ्याच वेळा आम्ही सुद्धा तुमच्या येत होतो आम्ही घरी की साहेबांना आम्हाला ते शेतीसाठी बी बियाणे द्या किंवा खताचं आले का हे चौकशी करण्यासाठी येत होतो.
हो हो
त्यामुळे साहेबांच्या माध्यमातून तुमचा इथं शेतकऱ्यांचा संपर्क आहे, जे जवळपासचे शेतकरी आहेत किंवा प्रभागातले जे लोक आहेत ते, त्या माध्यमातून तुमचं काम सध्या चालूच आहे. ह्या आता निवडणुकी सध्या त्या शेतकऱ्यांचा उपयोग होणार का तुम्हाला?
होणार की, नक्की होणार. आपुलपणाची भाषा असल्यामुळे तोंडावर गुळाचा खडा असल्यामुळे आपुलपणा होणार की.
नगरपालिकेच्या माध्यमातून जर आपण बघितलं तर सर्व ज्या तुमच्या त्या बचत गटाच्या महिला आहेत त्या महिलांना वेगवेगळे असे लघु उद्योग आहेत, मग शिलाई मशीनच्या माध्यमातून असेल किंवा वेगवेगळे ते मेणबत्त्या तयार करणे किंवा असे बिस्किट्स तयार करणे, असे जे प्रकल्प आहेत ते काय तुम्ही सुरू करणार आहे काय?
हो हो हो, करायचं मनापासून अपेक्षा आहे, मनापासून अपेक्षा आहे.
किती महिला आहेत तुमच्या बचत गटामध्ये?
बचत गटामध्ये आता सरस्वती, गुणवंती गट, सहारा गट या 3 गट आहेत. प्रत्येक गटात 15-15 बायका आहेत. एकूण त्या 45 बायका आहेत माझ्याकडे.
ते कसं चालतंय काम तुमचं?
प्रत्येक महिन्याला प्रत्येक बाईनं हिशोब घ्यायला यायचं, प्रत्येक महिन्याला प्रत्येक बाईनं जाऊन ते बँकेत पैसे भरायचं, असा हिशोब प्रत्येकीकडे एक एक महिना दिला जातो.
त्यांच्या सुखदुःखामध्ये तुम्ही सुद्धा समजा एखाद्या महिलेला काहीतरी अडचण आली, दवाखान्याचा प्रॉब्लेम झाला किंवा एखादा अपघात झाला तर तुम्ही एक मुख्य त्याचा अध्यक्ष म्हणून तुम्ही ती मदत करताय.
हो हो, अहो, कुणी ठेवून घेत नाही, पण वेळेला महत्व असतं. हा, वेळेला असतं, कुणी कुणा ठेवून घेत नाही, पण एक वेळेला देणं, वेळेला त्यांनी आधार देणं हे महत्वाचं असतं.
म्हणजे एखाद्या महिलेला एखाद्या महिलेला वाटलं आम्हाला एक शेळी आणि एखादं बोकड घेऊन द्या, आम्ही त्यावरती कुटुंब चालवतो.
हो हो होते.
असं काय केले का?
हो, बरेच लोक, बरेच लोक आहेत, बरेच लोक आहेत. बाईनं ताजी भाकरी केल्या, बसून चहा पाणी दिल्या, जेवण केलं आणि त्या घरी गेल्या.
म्हणजे अनेक जे घरी लोक भेटायला येतात त्यांना अगदी जेवण सुद्धा करून पाठवतात.
हो हो हो, सुखादुखाची बरंच बोललो काय बरं ह्याच्या काय
आपण सुद्धा अनेक वेळा जेवण केलं इथं. प्रत्येक वेळेला आपण जेवण केल्याशिवाय सोडतच नाही मॅडम.
नाही, खरंय, खरंय.
त्या माध्यमातून अनेक कुटुंबांना तुम्ही एक आधार म्हणून बनला होता. त्या माध्यमातून महिलांचे जे वेगवेगळे भविष्यकाळात जसे उद्योगधंदे ज्या कृषी विभाग किंवा अन्य शासकीय योजनेमधून लाभ मिळतात त्या योजनांमध्ये मिळवून देण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहात?
हो, करणार करणार, नक्की करणार.
डॉक्टर साहेब, केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या अनेक योजना आहेत नगर परिषदेच्या माध्यमातून. समजा आता जे गोरगरीब लोक आहेत त्यांना घरकुलच्या योजना आहेत, जे भाजीपाला विक्री करतात त्यांना एखादी छत्री देऊ शकतोय आपण, अशा काही योजना तुम्ही आणण्यासाठी प्रयत्न करणार आहे का?
मुळात जेव्हा प्रभागामध्ये आम्ही त्या ठिकाणी काम करतो प्रभागाचा विकास कुठल्या दृष्टीनं होईल आणि सरकारी योजना आम्हाला कशा पद्धतीने राबवता येतात, हा कुठल्या तरी शहरामध्ये जाऊन आमच्या माहिती घेऊन त्याचा विचार करून आम्ही <clears throat> असे रोजगार निर्मिती या ठिकाणी करणार आहोत.
माहिती घ्या ना तुम्ही.
खास करून जे पेरे पाटील आहेत त्यांच्या गावी आपल्यासारख्या चांगल्या व्यक्तींना जे <clears throat> social मीडियाद्वारे आपण अनेक समस्या आपण तुम्ही आमच्या समोर मांडता, आपल्याही विचारानं आणि आपल्या सोबत तिथं जाऊन त्यांनी तिथलं गाव कशा पद्धतीचं तिथं सुधारणा केल्या, जनतेची सेवा त्यांनी कुठल्या पद्धतीने करतात. मला माझ्या ऐकण्यामध्ये आलं, मी अक्षरशः त्यांचं भाषण देखील अचकनाळीमध्ये मी ऐकलो होतो. त्यांनी सांगत होते की प्रत्येक कुटुंबाला ते गरम पाणी देखील एक तासभर देतात आंघोळीसाठी.
दळण देतात.
दळण फुकटमध्ये त्यांनी दळण देतात. वीज निर्मिती त्यांनी केलेली आहे.
बी बियाणे देतात शेतकऱ्यांना.
बी बियाणे देतात शेतकऱ्यांना. अनेक असे त्यांचे स्वच्छ पाणी ते आपल्या घरापर्यंत कसं जाईल, फिल्टरचं पाणी प्रत्येकांना ते घरपोच कसं होईल, 100 लिटर प्रमाणे त्यांनी पिण्याचं पाणी एकदम स्वच्छ पाणी ते ते उपलब्ध करून देतात. अशा अनेक प्रकारच्या योजना त्यांनी त्या ठिकाणी राबवलेल्या आहेत आणि आदर्श गाव म्हणून त्यांना महाराष्ट्र राज्याचा पुरस्कार मिळाला आहे. अशा गावामध्ये जाऊन त्यांचे देखील विचार आत्मसात करून आम्ही आमच्या प्रभागामध्ये काम करण्याचा एक मानस आम्ही दोघांनी ठेवलेला आहे आणि त्याबरोबर आम्ही ते काम आम्ही निवडणुकीनंतर पूर्ण करू ही अपेक्षा आम्हाला आहे.
आणि कोरोनाच्या वेळेला शफीकभाईंनी भरपूर लोकांनी त्यांच्या जीवाची बाजी लावून भरपूर
मदत केलेली आहे.
तुम्ही सुद्धा मदत केली आहे कोरोनामध्ये.
हो, नाही, माझे पण सरांनी भरपूर बाजी लावली आपल्या जीवाची आणि प्रत्येक लोकांना सहकार्य केले.
मॅडम, आणखीन एक मला आणखीन एक विचारायचं आहे.
बोला.
तुमच्याकडं चारचाकी वाहन आहे.
हो.
मी ऐकले बऱ्याच लोकांकडनं की अगदी दवाखान्यात एकदम पेशंट सिरियस असताना बरेच पेशंटना तुम्ही सांगली पण पोच मदत केलेली आहे. आम्हाला बाहेरनं एवढं सांगितलं की मॅडमकडे आम्हाला इतकं सहकार्य झालेलं आहे की स्वतःच्या वाहनाच्या स्वतःच्या पैशानं असो नसो, पूर्णपणे मदत, एवढी मदत केली असं आम्हाला बाहेर ऐकायला मिळाले.
पैसे असो नसो किंवा काय, मदत
तुमच्या तोंडून ऐकायचं आम्हाला.
नाही, वेळेला महत्व असतं. वेळेला महत्व असतं, ते बाकीचं हे काय नसतं, फक्त वेळेला महत्व असतं.
किती वर्षापासून करताय मदत हे?
झाले 15 वर्ष.
15 वर्षापासून करताय. हा, हा, हा. यानंतर आपण नगराध्यक्ष पदाचा जर विचार केला, नगराध्यक्ष पदासाठी सांगली मार्केट कमिटीचे माजी सभापती आणि जत शहराचे जे कुटुंब प्रमुख म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते माननीय सुरेश शिंदे जे सरकार आहेत ते नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत आणि त्यांच्या दृष्टीनं कशा पद्धतीनं तुमच्या प्रभागामध्ये त्यांचा प्रचार सुरू आहे?
खऱ्यामध्ये आम्हाला खूप अभिमान आहे, गर्वानं आम्हाला सांगावं वाटते की आम्ही आज <clears throat> प्रभाग 10 मधून नगराध्यक्षासाठी संपूर्ण जत शहरामधून आमचे कुटुंब प्रमुख म्हणून आम्ही ज्यांना मानतो, जे आमचे नेते आहेत, ज्यांनी गेली जत शहरामध्ये गेले 35-40 वर्ष झाले ज्यांनी या जत शहराच्या जडणघडणमध्ये ज्यांनी भाग घेतला, ते आमचे नगराध्यक्ष म्हणून माननीय सुरेशरावजी शिंदे सरकार आज नगराध्यक्षचे प्रमुख उमेदवार आहे.
आणि त्यांना जगताप साहेबांची साथ आहे.
जगताप साहेबांची साथ.
माजी आमदार आदरणीय विलासरावजी जगताप साहेबांची खूप मोठी साथ त्यांना लाभलेली आहे. आणि <clears throat> सुरेशरावजी शिंदे सरकार म्हणजे नावानिशी ओळखणारे हे संपूर्ण गाव आहे. अनेक सुखदुःखामध्ये त्यांनी अनेक चांगली कामं त्यांनी आज शहरासाठी केलेली आहेत. संपूर्ण कुटुंब ते ओळखतात, नावानिशी ते ओळखणारे ते एकमेव नेते या जत शहरामध्ये ते आहेत. अनेकांच्या अडचणी त्यांनी अनेक समस्या दूर केले. आज खरं वास्तविक पाहता या जत शहराचा जो विस्तार झालेला आहे, कुठलंही असं मोठं उद्योग धंदा नसताना देखील, कुठलीही कारखानदारी या ठिकाणी नसताना अशा दुष्काळाच्या भागामध्ये त्यांनी जत शहरामध्ये काम करून जत शहराचा विस्तार वाढवण्यामध्ये त्यांचा प्रामुख्यानं खूप मोठा वाटा आहे. त्यांनी अनेक ठिकाणी ज्या नवीन वसाहत निर्माण होतात त्या ठिकाणी मोठमोठे रस्ते, सुरक्षित अशा ठिकाणी ते <clears throat> जागा त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये सोडलेले, जेणेकरून भविष्याचा विचार करून बाग बगीचे असतील, आरोग्यासाठी दवाखान्याच्यासाठी असेल, शाळेसाठी असेल, अंगणवाडीसाठी असेल, अशासाठी त्यांनी जागा या प्रभागामध्ये खूप ठिकाणी त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी ठेवलेले आहेत. आम्ही भविष्यामध्ये सरकार जेव्हा नगराध्यक्ष होतील त्यावेळेला खरं वास्तविक पाहता अशा प्रभागातील मोठमोठ्या जागा ते आरक्षित केलेल्या आहेत नगर परिषद कडून, या जागेवरती बाग बगीचा, ज्येष्ठांच्यासाठी एखादं पार्क आणि एखादं असं समाज भवन, जेणेकरून गोरगरीब लोकांना त्या ठिकाणी कुठलंही कार्य त्या ठिकाणी करता यावं, अशा पद्धतीची योजना आम्ही नगराध्यक्ष सरकारच्या मार्फत राबवण्याचा आमचा एक विचार आहे.
तुमचं चिन्ह घड्याळ आहे, घड्याळ आता हातामध्ये बांधलेलं आहे, त्यामुळे आता उद्यापासून घड्याळाची टिकटिक सुरू होणार आहे.
बांधलेलं आहे घड्याळ. घड्याळीची तिकीट चालू झालेलीच आहे.
एकंदरीत गेले आपण 10-15 मिनिटं जे सन्माननीय उमेदवार आहेत सौ सुवर्णा बाळासाहेब बामणे व डॉक्टर शफीकभाई यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम केलेलं आहे. प्रभाग 10च्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा पवार पक्ष, बसप व उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना यांची आघाडी झालेली आहे. आघाडीच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 10 मध्ये ते सध्या उभे आहेत. उद्यापासून प्रचाराला जोरदार सुरुवात करणार आहेत. वेगवेगळे ज्या नगरपालिकेच्या ज्या योजना आहेत त्या तळागाळापर्यंत राबवण्याचा त्यांनी सातत्यानं प्रयत्न करणार आहेत. आणि जे पेरे पाटील आहेत, जे आदर्श सरपंच आहेत, संपूर्ण प्रभागातले काही लोक घेऊन जाऊन तिथली माहिती घेऊन आणि ते सुद्धा जशा पद्धतीनं त्या गावामध्ये वेगवेगळ्या विकास योजना राबवतात, त्या प्रभागामध्ये राबवण्याचा त्यांचा संकल्प आहे. बामणेताई आणि इनामदार साहेब, आपण आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आपण आलात आणि सगळी माहिती दिल्याबद्दल प्रेक्षकांच्या वतीनं आणि आमच्या वतीनं तुमच्या या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.